पुणे पुस्तक महोत्सव आली गौतमी पाटील पुणे बुक फेस्टिव्हलला चक्क प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील याने भेट दिली आहे या पुस्तक महोत्सवासाठी ती नाचायला नाही तर पुस्तक वाचायला आली होती यावेळी बोलताना गौतमी पाटील म्हणाली आत्तापर्यंत मी नाचायला जात असते आज मात्र वाचायला आले आहे असे म्हणाली गौतमीने या बुक फेस्टिवलमध्ये येऊन आपण खूप उत्साहित असल्याचीही ती म्हणाली नेहमी डान्स करत असते आज मात्र मी वाचनासाठी आले आहे आतापर्यंत वाचनासाठी वेळ काढत नव्हते पण आता फावल्या वेळेत वाचनाचीही चांगली सवय जोपासणार असल्याचेही तिनं यावेळी सांगितले आहे आज या पुस्तक प्रदर्शनास येताना काही पुस्तक घ्यायचे असा काही ठोस विचार मी केलेला नाही उलट प्रवीण तरडे दादांनाच मी सांगितले की तुम्ही मला सुचवा पुस्तकाचं नाव कोणते पुस्तक घेऊ ते सांगा पण छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक मी नक्की घेणार आणि ते आवडीने वाचणार असल्याचंही सांगितलं खूप छान वाटतंय की नेहमी मी, मी कार्यक्रमाला असते तुम्ही सर्व बघत असतात की बड्डेचा कार्यक्रम असला किंवा काही काही इतर गोष्टींच्या कार्यक्रमाला मी नाचायला जाते तर मी पहिल्यांदा मला पुस्तक वाचायला बोलवलंय म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी नाचायला मला बोलवतात आज असं झालंय फर्स्ट टाइम की मी पुस्तक वाचण्यासाठी मला बोलवलंय मला खरंच खूप छान वाटतंय मी प्रवीण तर खरंच मनापासून आभार मानते आणि त्यांनी काहीतरी वेगळं घडवून आणलं माझ्यासाठी माझ्या आयुष्यासाठी तर सगळ्यांनाच माहितीये माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा काय जास्ती करून पुस्तक वाचण्याची मला संधी मिळालेली नाहीये आतापर्यंत तरी पण इथून पुढं आज आपल्या पुण्यात पुण्या पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव एवढं मोठ्या मोठ्या याच्यात भरलंय आणि ती संधी जी मला मिळाली आज की मी विचार केला की आपण मी कधी पुस्तक वाचत नाही पण मी हा विचार केला की इथून पुढं मी कार्यक्रमाला जाते मी गाडीत निवांत असते बसलेली तो निवांत वेळ मी पुस्तक वाचण्यात घालवल आणि इथून मी पुस्तक नेल हा मी विचार केला आणि इथून पुढे मी तेच करणार आहे आणि मला तुम्हीच पुस्तक आता निवडून देणार आहे मी सर्वांचे आभार मानते तुम्ही मला जी ही संधी दिली आणि ह्या संधीमुळे आज मला काहीतरी चालना मिळाली त्या वळण मिळालं की अरे हा आपण पुस्तक वाचलं पाहिजे म्हणून खरंच तुमचं मनापासून आभार <laughs>

म्हणजे पुलवंतीची कला जशी भारतभर प्रसिद्ध होती तस गौतमी तुझी कला आणि तुझं वाचन या निमित्तानं सर्व दूर पोहचो आणि यातून एक चांगला संदेश समाजापर्यंत हाच संदेश मला गेलीच नाहीये मी फक्त डान्स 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 काहीतरी वेगळी गोष्ट आहे की मी ती करतीये आणि इथून पुढे मी ते करणार असं मला तुम्हाला सर्वांना म्हणायचं आहे आणि सर्वांनी आवडून पुस्तक वाचा हे खूप छान गोष्ट आहे यात तुम्हाला खूप काही काही शिकायला मिळतं म्हणून मीही करणार आहे ते इथून पुढे तुम्ही सर्वांनी करा Thank you. नाही मी नाही मी तेच म्हणते मला ही संधी मिळालीच नाही लहानपणापासून हे सर्वांनाच माहितीये माझं शिक्षण किंवा माझी काय स्टोरी आहे माझी मी कधी पुस्तक शिक्षणाचं तर मला आवड म्हणजे पहिले पासून ते मला डान्सचीच आवड आहे तर मी हे फर्स्ट टाइम पहिल्यांदाच मी इथून पुढं हा विचार केला आणि मी इथून पुढं पुस्तक वाचायला नक्की सुरुवात करणार कुठलं पत पुस्तक वाचायला आवडेल मी तर विचार मी हा मी आता आतमध्ये जाईल आणि मी बघल की कुठलं छान आहे मी तसंच प्रवीण दादांना म्हटलं की तुम्ही मला सुचवा की हे गौतमी तु हे छान आहे म्हणून मी नक्कीच ते आणि मला असं वाटतं की मी शिवाजी महाराजांचं पुस्तक घेऊन जावं आणि ते मी आवडीने वाचल असं मला वाटलं तर मी ते नक्की आज तू आली तिकडे कुठले पुस्तक नाही असं मी घेऊन मी तिला माझ्याकडून अण्णा भाऊ साठेंच फकीरा देणार आहे कारण फकीरा पुस्तक आणि त्याचा जो लढा आहे तो लढा तिला तो वाचायला ऐकायला नक्कीच आवडेल त्यामुळं फकीरा मी माझ्याकडनं तिला थँक्यू मला सगळ्यांना चांगला आनंद होतोय की जवळजवळ सात लाख लोक या ठिकाणी येऊन गेली सामान्य माणसापासून अतिसामान्यांपासून असामान्यांपर्यंत सर्व अधिकारी कर्मचारी पदाधिकारी राजकीय पक्षांचे सर्व पक्षांचे पुढारी अनेक लोक येऊन गेले अनेक नेते अभिनेतेही येऊन गेले या ठिकाणी त्याच कडीमध्ये आज गौतमी पाटील त्यांचा आपण सगळ्या एका वेगळ्या भूमिकेत त्यांना का कायम बघतो पण त्यांच्या व्यक्तिमत्वातील ही पण एक वेगळा आयाम आहे की त्या चांगल्या वाचक आहेत आणि त्यांनी स्वतःहून प्रवीण तर कळवलं की पुस्तक महोत्सवात मलाही भेट द्यायची मी पुस्तक महोत्सवाचा संयोजक म्हणून गौतमी पाटील यांचं खूप स्वागत करतो आणि त्यांना आपल्याशी बोलायचं विनंती करतो